नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता या चाळीस तालुक्यात दुष्काळ अनुदान जाहीर झालेले आहे. तर दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपये एकूण मंजूर करण्यात आलेले आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण ते कोणते चाळीस तालुके असणार आहेत आणि किती निधी यासाठी एकूण मंजूर झालेला आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत GR आहे. त्यानंतर इथे पाहू शकता आता अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आलेले आहेत. वर नमूद क्रमांक पाच येथील दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी आता तीन हेक्टरपर्यंत मदत अनुदेय करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा मित्रांनो हा शासन निर्णय तुम्ही इथे पाहू शकता. आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे जे काही चाळीस तालुक्यात राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या परिच्छेद चारमधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान अनुदेय करण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता तेहतीस टक्केपेक्षा अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने तीन हेक्टर मर्यादित निधी मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर व अमरावती यांना देण्यात आल्या होत्या. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता वर नमूद अनुक्रमांक सहा ते अकरा येथील पत्राद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्तावसुद्धा शासनाला प्राप्त झालेले होते. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे एकंदरीत इथे माहिती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर किती रुपये मंजूर झाले ते पाहूया. खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्याच्या शासनाच्या निधीमधून एकूण या ठिकाणी रुपये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपये इतका निधी या चाळीस तालुक्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर तसेच आता जे काही एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करण्यात येणार आहे. त्यानंतर सन दोन हजार तेवीसच्या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या ज्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता मदत दिली त्या क्षेत्रातील त्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता व शासन निर्णयाद्वारे पुन्हा जे काही अनुदान आहे ते देण्यात येणार नाही. लाभार्थ्यांच्या मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्या. तर हे जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल. तर आता चाळीस तालुक्याची मित्रांनो यादी पाहू शकता. इथे सुरुवातीला अनुक्रमांक, जिल्हा, त्यानंतर तालुका, बाधित शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र दोन हेक्टरपर्यंत, त्यानंतर पुढचं आहे बाधित क्षेत्र दोन ते तीन हेक्टरपर्यंत आणि त्यानंतर इथे दोन हेक्टर मर्यादित जे काही निधी आहे आणि त्यानंतर दोन ते तीन हेक्टर मर्यादित निधी आहे. अशा पद्धतीचे इथे कॉलम तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर आता आपण तालुके पाहूया, कोणकोणत्या तालुक्याचा समावेश आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर, येवला, त्यानंतर पुढे आहे धुळेमधले शिंदखेडा, नंदुरबार, चाळीसगाव. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा, नंदुरबारमधील नंदुरबार, जळगावमधील चाळीसगाव असे झाले नाशिक विभागामधले. त्यानंतर बुलढाणामध्ये दोन आहे, दोन बुलढाणामधले बुलढाणा आणि लोणार. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधले संभाजीनगर आणि सोयगाव हे दोन तालुके. त्यानंतर जालनामधील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा. त्यानंतर बीडमधील वडवणी, धारूर, अंबेजोगाई. त्यानंतर लातूर आणि धाराशिवमधील वाशी, धाराशिव आणि लोहारा. त्यानंतर पुढे पुणेमध्ये पुरंदर, बारामती, शिरूर, त्यानंतर दौंड, इंदापूर. त्यानंतर या ठिकाणी सोलापूरमध्ये बार्शी, माळशिरस, सांगोळा, करमाळा आणि इथे माढा एवढे तालुके आहेत. त्यानंतर सातारामध्ये दोन आहे, वाई आणि खंडाळा. कोल्हापूरमध्ये दोन आहे, हातकणंगले, गडहिंग्लज. त्यानंतर सांगलीमध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, मिरज. अशा पद्धतीचे मित्रांनो एकूण पंधरा जे काही तालुके, पंधरा जिल्ह्यामधले जे काही चाळीस तालुक्याची यादी इथे तुम्ही पाहिलेली आहे. तसेच यासोबत जे काही निधी आहे ते निधीसुद्धा इथे तुम्ही दिलेला आहे, तुमच्या तालुक्याला किती निधी उपलब्ध झालेला आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.